शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीपासून होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण मिळावे म्हणून फळपीक विमा योजना दोन हजार पंचवीस सव्वीस लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत केळी, मोसंबी, पपई, संत्रा, आंबा आणि डाळिंब या पिकांसाठी शेतकऱ्यांना फळ पीक विम्यासाठी अर्ज करता येणार आहे. त्यासाठी अर्ज करण्याची मुदत द्राक्ष पिकासाठी पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस तर केळी, मोसंबी आणि पपई पिकासाठी एकतीस ऑक्टोबर तर संत्रा पिकासाठी तीस नोव्हेंबर तर आंबा पिकासाठी एकतीस डिसेंबर आणि डाळिंब पिकासाठी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या तारखेपर्यंत अर्ज करता येणार आहे. यासाठी फळबाग ही किमान वीस गुंठे तर जास्तीत जास्त चार हेक्टरपर्यंत असावी. अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांकडे farmer I D, Aadhaar card, bank खाते, जमिनीचा उतारा, फळबागेचा जिओ टॅग केलेला फोटो तसेच ई पीक पाहणी केलेली असावी. धन्यवाद. माहिती आवडली असल्यास.